कराड तालुका भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून कराड दक्षिणमध्ये विविध विकास कामांसाठी गेल्या 2.5 वर्षात तब्बल 700 कोटीहून अधिक विकास निधी आणला आहे. या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लागली असून बहुतांशी प्रगतीपथावर आहेत. येत्या काळात कराड दक्षिणच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मी कटिबद्ध असून यासाठी आपण सर्वांनी भक्कम साथ द्यावी. येत्या काळात आपल्या सेवेसाठी मी सदैव तत्पर असून तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांनी दिली. कराड दक्षिणमधील मुंबईस्थित रहिवाशांच्या भव्य मेळाव्यात ते बोलत होते. भाजपा कराड दक्षिणच्या वतीने नवी मुंबईतील गुजरात भवन सभागृहात कराड दक्षिणमधील मुंबईस्थित रहिवाशांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या मेळाव्याला भर पावसातही मुंबईकरांनी प्रचंड गर्दी केली होती. याप्रसंगी मुंबईस्थित रहिवाशांशी संवाद साधताना डॉक्टर भोसले म्हणाले, अनेक वर्षापूर्वी कामाच्या शोधात आपल्या भागातील अनेक ग्रामस्थ मुंबईला आले. त्या काळी कोणाचेही पाठबळ नसताना त्यांनी मुंबईत कष्टाने जीवन जगून स्वतःची ओळख निर्माण केली. आपल्या या कष्टाळू वृत्तीला माझा सलाम आहे. मुंबईत स्थायिक झाला तरी आपण आपली गावाकडची नाळ तुटू दिलेली नाही. किंबहुना गावाकडच्या प्रत्येक अडचणीच्या काळात तुम्ही मदतीसाठी सदैव पुढे असता. ही दानशूरतेची भावना अतिशय मोलाची आहे. भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षात जवळपास 700 कोटींचा विकास निधी आला आहे. दक्षिणमधील 227 किलोमीटरच्या पानंद रस्त्यासाठी ग्रामविकास खात्यांच्या माध्यमातून 45 कोटींचा निधी मंजूर झालाय. तसेच वाकुर्डे योजनेसाठी सरकारला कायमस्वरूपी धोरण ठरवण्यासाठी भाग पाडून कृष्णा कारखान्याच्या माध्यमातून नियमित थकीत रक्कम भरण्याची व्यवस्था केल्याने त्याचा आपल्या भागातील लोकांना मोठा लाभ होत आहे. कृष्णा उद्योग समूहाच्या माध्यमातून आपल्या भागातील हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. येत्या काळातही हा प्रयत्न कायम ठेवून महिला, ज्येष्ठ नागरिक, युवकांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपल्या सर्वांनी मला भक्कम पाठबळ द्यावे, असे आवाहन डॉक्टर भोसले यांनी केले. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सदस्य संपतराव शेवाळे म्हणाले, डॉक्टर अतुलबाबांनी कराड दक्षिणमधील गावागावात शासनाच्या माध्यमातून मोठा निधी आणून अनेक विकास कामे साकारली आहेत.
शासनाच्या अनेक योजनांचा लाभ देण्यासाठी ते आपल्या भागात गावोगावी शिबिरे घेत आहेत. त्यामुळे अशा कार्यक्षम नेतृत्वाला यंदा विधानसभेत संधी देण्याची गरज आहे. तेव्हा आता डॉक्टर अतुल बाबांना आमदार करण्यासाठी आपण सर्व मुंबईकरांनी मनाशी खूणगाठ बांधून पूर्ण तयारीनिशी कामाला लागावे. यावेळी कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीरंग देसाई, महारुंगडेवाडीचे उपसरपंच अजित महारुंगडे, जगन्नाथ महारुगडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, संदीप देसाई, सुरेश वाघमारे, जयवंत माटेकर यांची भाषणे झाली. कार्यक्रमाला ज्येष्ठ उद्योजक पोपटराव पाटील, कृष्णा कारखान्याचे संचालक बबनराव शिंदे, भाजपचे कराड दक्षिण तालुकाध्यक्ष पैलवान धनंजय पाटील, शेळकेवाडीच्या सरपंचा सुनंदा शेळके यांच्यासह विविध मान्यवर व मुंबईस्थित रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय शेवाळे यांनी प्रास्ताविक केले. पंकज पाटील यांनी आभार मानले. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप देसाई सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Navi Mumbai.
कार्यक्रमाला मी खऱ्या अर्थानं एका गोष्टीने भारावून गेलो की आपल्यामधनं आलेली लोक ती काही घेऊन आली नाही, पण लोकांची मनं जिंकली आणि मुंबईमध्ये त्यांनी स्थान निर्माण केलं. आणि नुसतं मुंबईमध्ये स्थान निर्माण केलं नाही, तर गावाकडच्या लोकांच्या हृदयामध्ये देखील स्थान निर्माण करणारी लोक आज मुंबईमध्ये आहेत, माझ्याजवळ बसतात, याचा अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित स्वरूपी तिथं वाटतो. आज जे लोक मोठे झाले त्यांचा प्रवास काही सोपा नाही. आल्या आल्या लगेच त्यांना कोणी ताटात वाढून दिलं नाही. अनेक कष्ट केल्यानंतर ते इथपर्यंत पोहोचू शकले. हे सुद्धा माझ्यासारखा कार्यकर्ता या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवतो. मागच्या 2.5 वर्षामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर निधी आपल्या परिसराला देण्याचं काम आम्ही सरकारच्या माध्यमातून केलं आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातल्या रस्त्यासाठी PWDच्या माध्यमातून 95-5च्या योजनेमधनं, मनरेगाच्या माध्यमातून आपण पैसे देण्याचं रोजगार हमीच्या माध्यमातून काम केलं. ज्या गावामधल्या मूलभूत व्यवस्था आपल्याला करणं गरजेचं होतं, मग ती पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल, गावातल्या नाल्याची व्यवस्था असेल, गावातल्या समाज मंदिराची व्यवस्था असेल, त्याच्यासाठी पैसे उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि भरभरून निधी या विधानसभा मतदारसंघाला राज्य सरकारने दिला. आदरणीय दादा, आपण मोठे आकडे ऐकत असता कारण आपण महापालिका क्षेत्रामध्ये काम करता, पण आज विधानसभेच्या मतदारसंघासाठी 700 कोटी रुपयाचा निधी आज राज्य सरकारच्या माध्यमातून त्या मतदारसंघामध्ये उपलब्ध झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जेवढे PWDचे रस्ते होते, जे प्रमुख जिल्हा मार्ग आपण ज्यांना गणत होतो, ते सगळे प्रमुख जिल्हा मार्ग करण्याचं काम राज्य सरकारने केलं. जेवढे पानंद रस्ते आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये होते, त्या सगळ्या 227 किलोमीटरच्या पानंद रस्त्यांना खडीकरण करण्यासाठीचा निधी रोजगार हमीमधनं राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध झाला. 25-15च्या योजनेमधनं ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून गावातल्या अंतर्गत रस्त्यांसाठी देखील पैसा मोठ्या प्रमाणावर गिरीश भाऊ महाजन साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध झाला.
आणि आपण खऱ्या अर्थानं आपल्या परिसरामध्ये काहीतरी पिकलं पाहिजे, शेतकऱ्याची सोय झाली पाहिजे, याच्यासाठी वाकुर्डीला कायमस्वरूपी अर्थसहाय्य राज्य सरकारचं व्हावं याच्यासाठी आपण प्रयत्न केला. तुम्ही जो कृपा आशीर्वाद आमच्यावर ठेवलाय, जे प्रेम आमच्यावर आजपर्यंत केले, ज्या आनंदाने तुम्ही आजपर्यंत आमच्यापर्यंत आला, आम्हाला अनेक कामाच्या बाबतीमध्ये मदत केली, तुम्ही वेळेत वेळ काढून अशा आमच्या समारंभाला आला, याच्याबद्दल आपले मनपूर्वक मी आभार मानतोच. आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या काळामध्ये तुमची जी काही सेवा करायला लागेल ती सगळी सेवा करण्याच्या बाबतीमध्ये मी सदैव तत्पर राहीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.